नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम आणि कुरकुरीत अशी बटाटा भजी. पावसाळा चालू झाला की गरमागरम भजी खाण्याची गंमतच वेगळी असते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण मोठ्या साईजचा बटाटा खिसून घेतला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे आणि आवश्यकतेनुसार बेसन पीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेला बटाटा आहे तो निथून घेऊयात. बटाटा काळा पडू नये म्हणून बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवला होता. आता आपण त्यामध्ये घेतलेले सर्व साहित्य आहे ते घालून घेऊयात. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. घेतलेली हळद आता आपण त्यामध्ये घालून घेऊयात. ओवा आहे तो हातावर चोळून घालायचा म्हणजे ओव्याचा वास भज्याला चांगला येतो. आलं लसूण पेस्ट घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये तांदळाचं पीठ पण घालायचं. तांदळाच्या पिठामुळे आपले भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. सुरुवातीला आपण दोन ते तीन चमचे डाळीच्या पिठाचा वापर करणार आहोत. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर भरपूर घालायची, त्यामुळे भज्याला चव चांगली येते. आता आपण त्यामध्ये एखाद दुसरा चमचा बेसन पीठ घालून घेऊयात. भज्याचं पीठ मळताना आपण त्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही. त्यामध्ये आपले लाल तिखट घालायचे राहिले होते ते पण आता आपण घालून घेऊयात. लाल तिखटाऐवजी तुम्ही मिरचीचे काप करून पण घालू शकता. हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपलं भज्याचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण भजी तयार करायला घेऊयात. कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता आपण भजी तळायला घेऊयात. एक एक करून आता आपण त्यामध्ये भजी सोडूयात. एका दुसरा मिनिट झाला की साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण भजी चांगले भाजून घ्यायचे. मिडियम टू लो गॅसवरती आपण हे भजी फ्राय करून घेणार आहोत. चांगले लालसर सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे भजी तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता भज्यांना किती छान कलर आलेला आहे. आता आपण तेल निथळून भजी काढून घेऊयात. अशा प्रकारे आता आपण राहिलेले भजी पण तळून घेऊयात. याआधीही आपण कांदा भजी आणि बटाटा भजीचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा प्रकारे पावसाळ्याच्या दिवसात घरच्या घरी बटाटा भजीचा आस्वाद घेऊयात. पावसाळा चालू झाला की गरमागरम भजी खाण्याची मजाच वेगळी येते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.